NANDED वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनच्या वतीनं महापालिकेतील सेवानिवृत्त, कार्यरत कार्यरत स्वच्छता कामगार, कंपनीकडील कंत्राटी कामगार यांच्या विविध मागण्याच्या सोडवणुकीसाठी आज द्वारसभा आणि उद्याच्या तारखेमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण पूर्णकृती पुतळ्यापासून मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. महानगरपालिका व्यवस्थापनानं महापालिका कामगार कर्मचारी युनियनच्या निवेदनावर दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये कर्मचाऱ्याच्या मागण्यावर सांगोपांग चर्चा झाली आणि त्या चर्चेमधून कर्मचाऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त माननीय गिरीश कदम सर व मुख्य लेखा व वित्त अधिकारी पकवाने सर आणि उपायुक्त टवलारे मॅडम, सहाय्यक आयुक्त जी एम सादिक सर यांच्या भूमिकेतून सकारात्मक निर्णय झाला आणि महानगरपालिकेच्या कायम कर्मचाऱ्यांचा दोन हजार एकोणीस पासून थकीत असलेला महागाई भत्ता दोन हप्ते पुढच्या महिन्याच्या वेतनासोबत देण्याचं मान्य केलेलं आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचे वेतन कोणत्याही परिस्थितीत महिन्याच्या दहा तारखेला करण्याचं त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर सकारात्मक भूमिका घेऊन नवीन पद्धतीचं वेतन देण्याचं माननीय उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त यांनी मान्य केलेलं आहे. त्याबद्दल आज महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनची युनियनची द्वारसभा होती. त्या द्वारसभेमध्ये चार तारखेच्या निवेदनावर चार तारखेच्या मीटिंगची झालेली चर्चा सर्वपणे सविस्तर सांगितलेली आहे. उद्याच्या नऊ तारखेचा मोर्चा आंदोलन आम्ही रद्द करून उद्याच्या देश पातळीवरच्या बंदमध्ये महापालिका कामगार कर्मचारी फक्त मोर्चामध्ये सामील होणार आहे, एवढी घोषणा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ओके.